नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत महात्मा फुले यांच्याविषयी अत्यंत सुंदर व सोपा मराठी निबंध. महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले हे भारतीय समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि स्त्री शिक्षणाचे प्रवर्तक होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील कटगुळ या गावी झाला. समाजात उच्चनीच भेदभाव आणि अज्ञानाचे अंधार असलेल्या काळात महात्मा फुलेंनी समाजासाठी दीपस्तंभाचे कार्य केले. महात्मा फुलेंनी अस्पृश्य, मागासवर्गीय, शेतकरी आणि स्त्रियांसाठी शिक्षणाची कवाडे उघडून दिली. 1848 साली त्यांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा स्थापन केली. त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांना पहिल्या महिला शिक्षिका बनवल्या. स्त्री शिक्षणासाठी केलेल्या प्रयत्नामुळेच त्यांनी भारतातील स्त्रियांसाठी शिक्षणाचा मार्ग मोकळा केला. महात्मा फुलेंनी समाजातील जातीय भेदभाव आणि अज्ञान दूर करण्यासाठी सत्यशोधक समाज या संस्थेची स्थापना केली. त्यांनी सत्य, समानता आणि स्वाभिमान या तत्वांवर भर दिला. त्यांच्या गुलामगिरी या ग्रंथाने शोषणाचे स्वरूप स्पष्ट केले. महात्मा फुले हे शेतकऱ्यांचे मोठे समर्थक होते. त्यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक उपक्रम राबवले. त्यांनी स्त्रियांच्या हक्कासाठी व विधवा पुनर्विवाहासाठी समाजाला जागृत केले.
महात्मा फुलेंचे जीवनकार्य हे प्रेरणादायी आहे. त्यांनी केवळ समाजसुधारणाच नाही, तर शिक्षण, स्त्री स्वातंत्र्य आणि मानवतेच्या विचारांचा प्रचार केला. 1890 साली त्यांचे निधन झाले, तरीसुद्धा त्यांच्या विचारांची प्रेरणा आजही समाजाला नवी दिशा देत आहे. महात्मा फुले यांना महात्मा हा किताब त्यांच्या कार्याबद्दल आदराने दिला गेला. ते भारतीय समाजासाठी एक महान आदर्श आहेत. त्यांच्या कार्याचा आदर करण्यासाठी आपण सर्वांनी त्यांच्या विचारांचा अवलंब केला पाहिजे. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.